नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यांचे पेपर जवळ येत आहेत आणि जर तुम्हालाही त्या ठिकाणी भीती वाटत असेल की सर सायन्सचे फॉर्म्युले कसे लक्षात ठेवायचे है ना, तर काळजी करू नका, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मी तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, मी ट्रिक देणार आहे तुम्हाला की सायन्सचे फॉर्म्युले स्टेप बाय स्टेप देणार आहे. प्रत्येक फॉर्म्युला हळूहळू पुढच्या लेक्चर्समध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे ट्रिकच्या हिशोबाने, है ना. परत सांगतोय, ट्रिक ही तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी, बरोबर, एवढं लक्षात घ्या. आणि ही ट्रिक तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा आणि फॉलो देखील करा आपल्या या चॅनलवर. ठीक आहे, चला बघूया. मी पहिले गाणं सांगतो तुम्हाला की कोणत्या गाण्याची ट्रिक लावणार आहे मी, है ना. एकदम सिंपल गाणं आहे. कोणतं गाणं आहे तुम्ही ऐकलेलं पण असेल. ठीक आहे, ऐकतात ना गाणे? गुड, सगळे ऐकतात सर, ते काय विचारण्याची गोष्ट आहे का? चला, गाण्याचं नाव आहे मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो. ऐकलंय नाही गाणं? ठीक आहे, याच्यावर ट्रिक या, है ना. तर लक्ष द्या. Universal gravitational force, capital F is equal to capital G, small m one m two upon R square, weight W is equal to small m g m g, acceleration due to gravity small g, वा वा, is equal to capital G M upon a capital R square. Work capital W is equal to capital F small s. Work capital W is equal to capital F small a small s. हे गाणं तुम्हाला रेग्युलरली म्हणत राहायचंय, है ना. ठीक आहे, आणि अजून अशा भरपूर ट्रिक्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. मॉडर्न पिरियड टेबलची असू द्या, व्हॅलन्सीची असू द्या, अवेलेबल आहेत. तर एकदा व्हिजिट नक्की करा. Thank you.